ए बटाटा टाक याच्यात.
लाल झाले का?
लाल झाले कांदा.
लसूण टाकते थांब.
झाले. त्याला पकडी. खाली वेळ बा.
नैवेद्याचं ताट तयार आहे. आरती वगैरे, फुलं.
चल रे तू माझ्यासोबत बाळभ्या, आपण दोघं जाऊ.
तिकडं माझ्यासोबत. बरं, तू काय
पिशवीत आहे त्या बॅग मध्ये. चला.
हे बी धर.
मामाला कसं सुधारताय तुम्ही?
थांबा थांबा थांबा, देते मी.
काय म्हणते? ए हुकला हुकला तिथे पाकी दो दिन. महाराज म्हणते का? महाराज म्हणते लेवलं होतं मोडणार नाही, राहू दे.
वारे वा.
ते म्हणजे तुझे आडो. आधी बस इथं, तू फिरू वाटत नसलं तर. हा. ठेव इथं.
मी बी घेऊ का दंडवत? आता घेऊन ये.
चल ये. वाढण्याच्या आधीच करायचं असतं. अरे तू जेवतीस माझ्यासोबत?
नको, जसं त्याने जेव्हा उभं पोट भरलं.
बसा तुम्ही लगेच.
नका येते.
वेगळाच फोन, वेगळाच फोन झाला ही.
बापापासून तू उठ.
आपण दोघं जेवतो.
ए.
हा
आमच्या दोघांनी
जास्त नाही घ्या.
राहू दे, काय होत नाही.
घ्या.
आईला बी देत होते. आईला ताई चटणी टाक.
आता इथं सगळे बसले तर.
त्याला पाणी टाकून खाते लावून लावून.
महत्वाची तब्येत आहे आधी.
आई पाण्याची उभं धार टाकून लावून लावून खाते एवढं.
या जेवायला.
मग थोडी मारताय मग तुला.
झालं का?
घ्या घ्या घ्या.
या गीताईला.
ए.
ही आता आत्ती इथं वाढत आहे, जेवत आहे मोठे मोठे मम्मी.
आता इथं आम्ही छान असं जेवण सगळेजण मिळून करत आहोत. आणि खिचडी इतकी सुंदर झाली होती दिसायला, पण खायला असली तिखट झाली होती ना, जाम तिखट होती. आणि आम्ही घेताना एवढी मोठी खिचडी घेतली, <laughs> त्याच्यानंतर त्यात पाणी घालून खाल्लो मी आणि स्वप्नीलनी.
ती पाण्याची बॉटल काढावं लागते, सरकून घे मग.
सगळे हसत होते अक्षरशः. ते घेतलेली खिचडी आम्हाला गेली पण नाही, फक्त त्याला बघून असं खावंसं वाटत होतं, पण ॲक्च्युअलमध्ये जाम तिखट होती. तर अशा पद्धतीनं आमचा बरामपूरचा असा हा ब्लॉग आहे. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बस.
इथं आम्ही मस्त छान एन्जॉय करतोय.
नको बा, आपलं पोट फुगायचं ना ग.
त्याच्यानंतर ना आता आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला.
दोघांचं नाव.
Stay connected.
खिचडी खूप छान झाली आहे.
बस झाले. तुला घ्यायचे का?
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि एकदम पोट भरून झाले असं सांगू शकत नाही, इतकं बेकार झालंय. आता आम्ही आता निघणार आहोत अक्कलकोटला.
म्हणा
तर चला, निघताना मी तुम्हाला दाखवते.
आत्ती कुठे आहे आत्ती?
आलो.
चल आता.
अलीकडल्या पलीकडल्या मामाला
ए मावशी, तू बी ती ही करून घे ना असं डोक्यात.
अरे अलीकडल्याला धीर येते कांटी. 12 वाजता आलतो.
का गाडी घेऊन आला का?
हा गाडी.
ए, घेऊ का रे मी काहीतर?
नाही, चल चल.
आण. असंच का मग?
गाडी घेऊन आला ना.
हे.
हा, एसटी नाही आला.
नाही, हे आहे, मोठी गाडी.
बघू दे ग, बघू दे.
हा इथं माझ्याकडे मी कशाला धरा.
सुनीला एक दोन बंद आहे. इथे हो का, तुम्हाला येते का बघा बरं?
येत नाही मोठ्या होत्या.
हा.
हाताने घे मग.
घे रे बाळा, घे पट म्हण. हा, घे.
हो काही असं असलेलं घ्यावं मामी, असं इकडून असं हे असलं.
हा.
कांडी कांडी हो का
कांडी.
बघ मग कोणचं आहे बघा पट म्हण.
स्वप्नीला आणि ऊद.
उद्या 20 रुपयाचा टाक आहे, पाव किलो घेतलं तर 90.
वा.
अरे तुझ्या हाताने घ्यायचं बाळू.
त्या हातात घ्या मामा असं.
हा, बरोबर, उजव्या हातात घेतो, बरोबर.
उद्या. जय.
अरे मी पाठवतो तुला, तू पाठवतो का?
जय.
म्हणल्यावर आणि तुला काय बोलायला भात नाही.
सीधा कुठे द्यायचे?
इथंच आम्ही इथंच जेवण केलं होतं मागच्या वेळेस.
बसून जेवलेले की लोक.
जेव.
तिकडून दर्शन घेऊन इथे येऊन जेवण करायचं. साधा भात आणि ते वरण राहतं. वरण म्हणजे असं पातळ पातळ. होय की मग.
सिद्धयप्पा महाराज की जय. हा, शिवरात्रीला बी सिद्धयप्पा महाराज म्हणत्यात, सिद्धयप्पा की दो चार दिन. आप्पा तर म्हणत होते. मा कसलं भारी.
शिस्तीत गेले तर बरं आहे, नाहीतर मग अजून ठीक आहे चालायला इथं पुन्हा अजून एकदा आराम जागा द्यावं लागते कधी.
काय की आपण दुसरीकडेच मामी.
दर्शन करा इथं बी हाय एक.
हो हो, आपण दुसरीकडे आला मामा.
बळघाची गाडीची काय हो.
ते कॅप्चर करता येईल. आले का? चला, तिथं गर्दी केला तर तिकडंच तेवढं.
चला
काही आहे बघा.
त्या स्वामी भक्तांनी देवस्थान कार्यालय पावती करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचीही कृपा.
रेनबो आलेला आहे, दिसतोय का नाही? दिसला नाही का? हा, दिसायला.
बदनामी नाही, म्हणून तर जरा चांगलं वाटते.
असा असा आलाय.
हो.
ती मोठा.